या पुतळ्याचं उभारणी होत आहे. भव्य पुतळा आहे, पण कळमेश्वरच्या जनतेची अशी इच्छा राहिली किंवा आहे की ह्या पुतळ्याचं अनावरण जोपर्यंत शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray करत नाहीत तोपर्यंत या पुतळ्याचं अनावरण आम्ही करणार नाही. त्याच्यामुळे गेल्या गेल्या साधारण सात ते आठ महिन्यापासून हा पुतळा जनतेनं, त्या समितीनं, नागरिकांनी झाकून ठेवला होता. छत्रपतींचा पुतळा अशा प्रकारे झाकून ठेवणं हे योग्य नव्हतं. मधल्या काळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून हा पुतळ्याचं अनावरण करावं अशी असं प्रपोजल आलं. मंत्र्यांनी काही करावं, उपमुख्यमंत्र्यांनी करावं, पण जनतेनं नकार दिला. पुतळ्याचं अनावरण फक्त उद्धव ठाकरेच करतील. त्याच्यामुळे आज आजची आजचा दिवस ठरला आणि छत्रपतींचा पुतळ्याचं अनावरण आज संध्याकाळी सहा वाजता शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या हस्ते होईल. मालवणच्या दुर्घटनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं होणारं हे पहिलं अनावरण आहे. मालवणच्या पुतळ्या प्रकरणात भ्रष्टाचार झाला, पुतळा कोसळला. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वारे वाहत असल्यामुळे पुतळा कोसळला, पण जो अहवाल समोर आलाय त्यानुसार पुतळ्याला पुतळा निर्मितीसाठी अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं. त्यानंतर पुतळ्याची उभारणी करताना सुद्धा योग्य व्यवस्था केली नाही, त्याच्यामुळे खिळे आणि इतर सामान कसं गंजलं होतं त्यातून हा पुतळा कोसळला. पण कळमेश्वरच्या पुतळ्याची पाहणी आम्ही केली आणि हा पुतळा योग्य पद्धतीनं उभारलेला आहे अशी आम्ही माहिती घेतली. आज उद्धवजी जातील आणि पुतळ्याचं अनावरण होईल, लोकार्पण होईल. त्यानंतर नागपूर येथे उद्धवजी साधारण विदर्भातल्या काही प्रमुख लोकांच्या गाठीभेटी घेतील गाठीभेटी घेतील. उद्धवजी शिवसेना ज्या मतदारसंघात निवडणुका लढण्यास इच्छुक आहे तेथील उमेदवार, पदाधिकारी यांच्याशी चर्चा करतील आणि आज रात्री परत mumbai ला परततील.
तर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा की चंद्रपूरमधली एक शाळा आहे, कॉन्व्हेंट शाळा, तिला आता अदानी फाउंडेशनकडे हँडओव्हर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने maharashtra तल्या काही शाळा आता अदानीच्या समूहाकडे दिल्या जात आहेत. व्यवस्थापन सगळं अदानी समूहाचं असणार आहे. कशा पद्धतीने?
या देशाचं व्यवस्थापनच अदानीकडे आहे. एक शाळा चंद्रपूरची आपण जे म्हणताय, म्हणजे हळूहळू हा छत्रपती शिवरायांचा maharashtra हा अदानींचा maharashtra करण्याचा घाट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांनी घातलेला आहे. हा maharashtra शिवरायांच्या नावानं ओळखला जातो. आम्ही जेव्हा चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणतो हा maharashtra, त्यातला चांदा म्हणजे चंद्रपूर, लक्षात घ्या. आणि तिथून या चांद्यापासून maharashtra अदानीच्या घशात घालण्याची सुरुवात झालेली आहे, ती हळूहळू बांद्यापर्यंत येईल. एक शाळा चंद्रपूरची हा प्रश्न एवढा पुरता मर्यादित नाही, संपूर्ण mumbai अदानीच्या घशात घालण्याचं काम धारावी प्रकल्पाच्या निमित्तानं सुरू आहे. विदर्भामध्ये या शंभर ठिकाणी अदानीचे बोर्ड लागले आहेत जमिनीवर. आपण नागपूरच्या भागात महत्वाच्या भूखंडाकडे लक्ष टाकलं तर ठिकठिकाणी अदानीचे बोर्ड ठोकलेले आहेत, खुंटे ठोकलेले आहेत. शाळा गेल्या, कॉलेजेस जातील, अनेक ऐतिहासिक वास्तू अदानीकडे दिल्या जातील आणि या राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीचे बूट चाटतील, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. चंद्रपूरला भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार, त्यांचं याच्याविषयी काय म्हणणं आहे की अशा प्रकारे चांद्याची सार्वजनिक मालमत्ता अदानीला देण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका काय आहे? चांद्यावरून नागपूरला येतील, अमरावतीला येतील, सर्वत्र जातील, maharashtra त बोलून चांद्यापासून बांद्यापर्यंत हा maharashtra अदानीचा करण्याचा हा धोका आम्हाला दिसतोय. पण maharashtra त जोपर्यंत खरी शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, uddhav thackeray आमच्यासारखे maharashtra प्रेमी आहेत, तोपर्यंत अदानींचे स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. नरेंद्र मोदी हे अदानींसाठी काम करतात हे जे राहुल गांधी म्हणतात ते आता maharashtra त सुद्धा दिसू लागलेलं आहे. नरेंद्र मोदी हे अदानींचे एजंट म्हणून काम करतात असं जे म्हटलं जात आहे ते आता हळूहळू maharashtra मध्ये स्पष्टपणे दिसू लागलेलं आहे. आणि अदानींचे इतर काही एजंट हे राज्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असल्यामुळे maharashtra ची ही लूट त्यांना दिसत नाही.
काल राज ठाकरे अमरावतीमध्ये मध्ये होते आणि पत्रकारांशी गप्पा मारताना त्यांनी सांगितलं की जे लाडकी बहीण योजना आलेली आहे आणि जे पैसे देते लोकांना ते maharashtra वर आर्थिक बोज होत आहे आणि कर्मचाऱ्यांना पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसे वाचणार नाही.
हे सत्य आहे. सर्व योजना या राज्यातल्या बंद केलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांचे पगार यापुढे होतील की नाही सरकारी, अशी चिंता सगळ्यांना वाटते.
अनेक ज्या सरकारी संस्था आहेत, होमगार्ड असतील बरं का, पोलीस दल असेल, त्यांनाही भविष्यात पगार मिळतील की नाही लाडक्या बहीण योजनेमुळे, अशी भीती आता व्यक्त होते आहे. कारण निवडणुकीसाठी लाडक्या बहिणींची मतं मिळावीत यासाठी सर्व निधी हा त्या योजनेकडे वळवलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर या योजनेचं श्रेय घेण्यासाठी तीन पक्षामध्ये चढाओढ सुरू आहे. मी आजच पाहिलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण अशी योजना आहे, बरोबर ना? पण devendra fadnavis यांनी सरकारी डेटा वापरून सर्व लाडक्या बहिणींना एक पत्र पाठवलेलं आहे. त्याच्यामधून मुख्यमंत्री हा शब्द वगळून, बरं का, आपल्या लाडक्या बहिणींना त्यांनी जे पत्र पाठवलं त्यात मुख्यमंत्र्यांचा उल्लेखच टाळलेला आहे. याचा अर्थ असा आहे की लाडक्या बहिणींचं श्रेय घेण्यासाठी तीन पक्षामध्ये चढाओढ सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्यातला मुख्यमंत्री शब्द वगळल्याचे पत्र माझ्याकडे आहे आणि स्वतः अशा हजारो लोकांना सरकारी डेटा वापरून devendra fadnavis व्यक्तिशः पत्र लिहित आहेत की आम्ही हे कसं केलं तुमच्यासाठी, भाजपने कसं केलं तुमच्यासाठी. हे अत्यंत चिंताजनक असं प्रकरण लाडक्या बहिणीच्या निमित्तानं maharashtra त दिसत आहे.
पण सर, हे यालाच म्हणजे अशाच पद्धतीने ajit pawar यांचे सुद्धा जे बॅनर लागले किंवा ते जे जनसन्मान यात्रा करतायत त्यांच्यामध्ये पण लाडकी बहीण योजनेचा प्रचार करत असताना कुठेही मुख्यमंत्री शब्द नाही.
या maharashtra त दुसऱ्या कोणत्याच योजना गेल्या अडीच वर्षात झाल्या नाही, तेवढी अक्कल आणि तेवढं व्हिजन या सरकारपाशी नाही. पण मध्य प्रदेश, गोवा, राजस्थान अशा ठिकाणी या लाडक्या बहिणींच्या योजना सुरू होत्या. त्या योजना maharashtra मध्ये आणून फक्त निवडणुकीसाठी तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणताही हप्ता जाणार नाही, ही हा निवडणुकीसाठी केलेला फंडा आहे असं मी म्हणत नसून नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणतात, बरं का, हा भ्रष्टाचार आहे लाडकी बहीण योजना असं नरेंद्र मोदींनी वारंवार अनेक राज्यात जाऊन सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ही योजना म्हणजे भ्रष्टाचार आहे.
Zee twenty-four Taas.